पालम येथे मोठ्या उत्साहात अवतार दिन साजरा झाला. पालम येथे महानुभाव संप्रदायाचे श्री गोविंद प्रभू महाराज व श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन महोत्सव दिनांक 13 सप्टेंबर रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या वेळी रुद्धपूरकर बाबा शास्त्री, माहूरकर बाबा शास्त्री, वाकीकर बाबा जामोदेकर, गुंजटकर बाबा कोठी यांनी यावेळी मार्गदर्शन केले. स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार शिंदे व पालम नगर परिषदचे उपनगराध्यक्ष भास्करराव सिरस्कर हे होते. यावेळी प्रमुख मान्यवर भाऊसाहेब भोसले, उत्तमराव गोंधळकर, माजी सभापती वसंतराव सिरस्कर, तुषार गोळेगावकर आदी उपस्थित होते. यावेळी आलेल्या अतिथी आचार्यगणांचे व संतांचे पूजन करण्यात आले. हा कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी येलेराज बाबा, श्याम बाबा, सारंगधर बाबा, प्राचार्य अनंतराव शिंदे, केदारबाजी लोखंडे, रमेशराव सिरस्कर, जनार्दन राखुडे, रामभाऊ बाबर, जीवनराव लोखंडे, मुजा बाबर, रामराव लोखंडे, रामभाऊ सिरस्कर, अशोकराव शिंदे, गुलाबराव शिंदे, परमेश्वर शिनगारे, माधव शिनगारे, भारतराव रोकडे, संतोष ठाकूर, वैभव जामोदेकर, यादव जामोदेकर, तेजस बदाले, सिद्धांत खरात यांनी परिश्रम घेतले. या 2 दिवसीय कार्यक्रमास हिंगोली, नांदेड, परभणी या 3 जिल्ह्यातून महानुभाव अनुयायी उपस्थित होते. श्री गोविंद प्रभू व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव कार्यक्रमाची सांगता झाली. तर आभार महानुभाव कार्यकारिणी अध्यक्ष परमपूज्य श्री विश्वनाथ बाबा कोठी, महानुभाव पिंपळभात्या यांनी आभार मानले.